कमी भारी होता की ढोर.
आमच्या इथं अशाच गाय होत्या हो देवनी, मोठ्या कानाच्या. आता नाहीच ते.
हम्म बघा कमी भारी होता.
लय शिंगण ते मोठे मोठे.
होय, म्हशी बी कमी भारी होत, गाया तर लय भारी.
त्याचे कान की नाही असे पाणी पिऊ की पाण्यामध्ये जातात ह्या गायाचे.
कान्यामध्ये.
हो, असेच होते आमच्या इथं. मेल्या करोड देण्या गेल्या. परभणी जिल्ह्याकडे अशा गाई आल्या पाहिजे जास्त.
हम्म.
त्या गाई दूध लय देतात, पण वासरं मोठाला राहतात.
हो हो.
शेतीच्या कामासाठी हे ह्याचे वासरं म्हणजे गोरे मोठाले होतात आणि एकदम शांत अजून.
हे ढोर.
हा, किती असे काय करा असं अं, लेकरांना जरी आ- खाली गेलं का समजा पाय देत नाहीत, काय करत नाही.
डिवनात काय नाही. हो हो, डिवनात लात मारणार.
हा, म्हशी म्हशी काय आवडत नाहीत आपल्याला पहिले.
हे युट्यूब आंध्रामध्ये जाईना.